नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरी रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. केस गळती थांबवण्यासाठी आणि hair growth फास्ट करण्यासाठी सोबतच मजबूतीसाठी केसांच्या घरगुती एक मी उपाय सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. स्किन ग्लोईंगसाठी सुद्धा याचा खूप जास्त यूज होईल.
थोडंफार.
पनीर जे आहे ते शिल्लक जर असेल घरामध्ये तर त्याच्यापासून 3-4 सॉस यामध्ये ॲड केलेले आहे. टोमॅटो केचप, त्यासोबतच soya sauce, green chilli sauce आणि रेड चिली सॉस, त्यासोबतच शिमला मिरची आणि कांदा देखील ॲड करायचा आहे. थोडंसं बटर घ्यायचं आणि त्यामध्ये सगळं मिक्स करून घरच्या घरी पनीर चिल्ली बनवू शकता. बिना तेलाची पापड जर खायची इच्छा असेल तर नक्कीच भाजायचे आणि तसेच डायरेक्टली खायचे, खूप छान अशी टेस्ट येते. पुढची टीप आहे, भाजीवरती जर तुम्हाला तेल दिसत नसेल किंवा मसाला एखाद्या वेळेस कमी पडला असेल किंवा विसरला असेल तर पटकन थोडंसं तेल तडका पॅनमध्ये घ्यायचं आणि त्यामध्ये मसाला ॲड करायचा आणि तो मसाला भाजीमध्ये असा ॲड करून टाकायचा. तर मी इथे दुसरं भांडं वापरलेलं आहे आणि जर पातेल्यामध्ये किंवा छोट्याशा तडका पॅनमध्ये तुम्ही ही प्रोसेस केली तरी पण चालेल. इथे तयार झाली आपली छान अशी भाजी. पुढची आपली टीप आहे ती आपण बघतोय. अशा प्रकारे इथं दरवाजावरती चिकटपणा वाढलेला आणि काळपटपणा दिसत आहे, तर हा घालवण्यासाठी एक घरगुती असं छान असं सिरप आपण बनवतोय. त्यासाठी एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे आणि ते एका बॉटलमध्ये भरायचं आहे. बॉटल कोणतीही असेल, स्प्रे बॉटल असेल तरी चालेल किंवा साधी बिसलेरी असेल तरी चालेल. त्याला होल करून घ्यायची, बिसलेरीच्या बाटली असेल तर त्याच्या टोपणाला, जेणेकरून आपली स्प्रे बॉटल घरच्या घरी तयार होते. स्प्रे बॉटलमध्ये पाणी एक ग्लास टाकून त्यामध्ये थोडंसं हार्पिक टाकायचं, साधारण 3-4 चमचे एवढा अंदाज घेऊन टाकायचं. आणि जिथे जिथे डाग धब्बे असतील, काळपटपणा असेल, खूप जास्त खराब एरिया असेल तिथे आपल्याला हे पाणी स्प्रे करायचं आहे. शक्यतो बाथरूमच्या बाहेर बेसिनवरती आणि बाथरूमच्या टाईल्सला याची गरज पडते आणि दरवाजाला सुद्धा, दरवाजाच्या अशा बाहेरच्या बाजूने आतल्या बाजूने सुद्धा गरज पडते, कारण की हा एरिया खूप जास्त खराब आणि तेलकट चिकट असा वेगळाच झालेला असतो धुळीमुळे आणि त्याला आपण वेळोवेळी क्लीन करणं गरजेचं असतं. बघू शकता इथे मी या स्प्रेने सुरुवातीला स्प्रे मारून 5 मिनिटासाठी हे सगळं सोडून दिलं होतं आणि त्यानंतर एका ओल्या कापडाने याला पुसून घ्यायचे. त्यानंतर मी खायचा सोडा पुन्हा एकदा या फरशीवरती स्प्रे केला, जेणेकरून इथला पूर्ण स्मेल नाहीसा होईल. जर याचा पूर्ण स्मेल घालवायचा असेल तर लिंबाचा 2-3 फोडी घ्यायच्या आणि त्याचं जे लिंबाचं पाणी निघेल ना ते लिंबाचं सिरप याच्यामध्ये ॲड करायचं एक ग्लासभर पाण्यात आणि पुन्हा एकदा सेम प्रोसेस करून घ्यायची. किंवा मग लिंबाचं पाण्याचा स्प्रे घ्यायचा, तो मारायचा आणि तसंच सोडून द्यायचं, जेणेकरून एकदम स्मेल निघून जाते खराबवाली आणि हार्पिकची, आणि त्यानंतर लेमनचं फ्रेग्रन्स सगळीकडे येतो. पुढची आपली टीप आहे ती बघतोय आपण.
hair fall थांबवण्यासाठी आणि hair growth झपाट्याने करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा डॅन्ड्रफ असेल केसामध्ये तोही जातो आणि केस जे आहे ते मुळापासून स्ट्रॉंग तयार होतात. यासाठी घरगुती एक सिरम आपण केसांसाठी आणि स्किनसाठी बनवलं आहे. बनवायचं कसं ते पण पुढे दाखवते. त्या अगोदर याची केसांवरती अप्लाय करण्याची जी प्रोसेस आहे ती दाखवते तुम्हाला. स्प्रे घ्यायचा आणि अशा पद्धतीने केसांच्या मुळाशी व्यवस्थित स्प्रे करायचा आहे, जेणेकरून स्किनवरती हा स्प्रे व्यवस्थित लागला जातो. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं की अशा प्रकारे पूर्ण हेअर्सवरती हा स्प्रे करून घ्यायचा आणि त्यानंतर सोडून द्यायचा अगदी 10-15 मिनिटासाठी आणि नंतर आपल्याला हेअर वॉश करायचे आहे. पण हा स्प्रे मारल्यानंतर 15-20 मिनिट जितकं जास्त थांबाल तितकं नक्की चांगलं आहे, कारण केसांमध्ये हा पूर्ण पोषक तत्व देतो आणि केसांमध्ये मुरला जातो, स्किनमध्ये मुरला जातो. त्यावेळी केस आपले निरोगी होतात. सगळ्यात महत्त्वाचं रक्तप्रवाह पटकन वाढतो आणि त्यामुळे hair growth चांगली होते. मुळाशी असलेली जे काही केसांना डॅन्ड्रफ झालेला असतो, कधी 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 आपल्या स्किनमध्ये खाज पण असते, तर अशा प्रकारचा कुठलाही प्रकार केसांमध्ये होत नाही. त्यामुळे या सिरमचा वापर तुम्ही केसांसाठी करू शकता. तर या पद्धतीने बनवू शकता. बनवायचं कसं ते सांगते. पूर्ण हेअर्सला सुद्धा अप्लाय करायचे आणि सगळ्यात महत्त्वाचं स्किनवरती सुद्धा व्यवस्थित लागलं पाहिजे हेअर्सच्या अगदी मुळाशी. आता हे बनवायचं कसं यासाठी मी स्प्रे बॉटल वापरली आणि जे सिरम तयार होतं ते अजून एका खराब स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवलं. म्हणजे स्प्रे बॉटलचा पण रियूज होतो आणि सिरम तर घरीच बनवलेला आहे आपण, तर दोन्ही बाजूंनी आपला फायदाच झालेला आहे. तर घरच्या घरी हे कसं बनवलं ते दाखवते. नॅचरल गोष्टी काही बनवायच्या म्हटलं घरच्या घरी की वेळ तर द्यावा लागतो थोडासा, पण नक्कीच त्या गोष्टी बेनिफिट देतात आपल्याला. या पद्धतीने हेअर्सवरती हा स्प्रे करून घेतल्यानंतर स्प्रे मग आपल्याला एक 15-20 मिनिट थांबायचं आणि नंतर हेअर वॉश करून घ्यायचे, किंवा नाही जरी घेतले तरी चालेल, पण याला हेअर्सवरती छान असं अप्लाय केल्यानंतर हेअर्स वाळू द्यायचे आहेत, म्हणजे हे पूर्ण केसांमध्ये जातं. तर हेअर्सला थोडंसं असं मसाज करून घ्यायचा स्किनला की जेणेकरून जे काही सिरम आहे ते केसांमध्ये उतरलं जाईल. बघू शकता एवढे मी केस तुम्हाला इथे ओढून दाखवले तरी एकही केस गळत नाही आहे. अर्थातच केस गळती पूर्णपणे थांबलेली आहे आणि hair growth चांगलीच होते. अगदी मला आवडतात म्हणूनच मी याला थोडंसं कमी ठेवलं आहे, केसांना कट केलेले आहेत केस, पण जर वाढवायचे असतील तरीसुद्धा ह्या सिरमने छान वाढतात आणि hair growth तर होतेच होते, पण मी सांगितलं तसं भरपूर असे बेनिफिट्स आहेत. हेअर सिल्कीसुद्धा होतात, सॉफ्टसुद्धा होतात. नक्की याचा एकदा अनुभव घेऊन बघा तुम्ही, किंवा हे वापरून बघा सिरम, म्हणजे तुम्हाला फायदा झाला की नाही हे लगेच लक्षात येईल. आता मी सांगते की हे सिरम बनवायचं कसं. एक चमचाभर मेथी दाणे घ्यायचे, अर्धा वाटी पाण्यामध्ये टाकायचे आणि रात्रभरासाठी भिजत ठेवून द्यायचे. सकाळी त्या पाण्यासकट आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मेथीचे दाणे काढून घ्यायचे. त्यानंतर हे सगळं मिश्रण मिक्सरला फिरवून घ्यायचं. अर्धा ग्लास पाणी पण पुन्हा एकदा ॲड केलं मी यामध्ये. सगळं मिश्रण मिक्सरला फिरवलं की तयार होते याची छान अशी पेस्ट.
तयार पेस्ट ही आपल्या ग्लासमध्ये काढून घ्यायची आणि अशा प्रकारे ही पेस्ट ग्लासमध्ये जर काढली म्हणजे अशा प्रकारे गाळणीवरती ही ओतून घ्यायचं सगळं मिश्रण हे आणि त्यानंतर गाळून घ्यायचं. आता हे सिरम जे आहे ना ते आपल्याला एखाद्या मी सांगितलं तसं स्प्रे बॉटलमध्ये भरून घ्यायचं, म्हणजे हेअर्सवरती स्प्रे करणं सोपं जातं. आता स्किनसाठी कसं यूज करायचं तर फेसला तुम्ही यूज करू शकता, मानेला, त्यासोबतच एल्बोसाठी आणि पूर्ण आपल्या स्किनसाठी आपल्याला हे युजफुल ठरणार आहे, हातापायांसाठी सुद्धा. याने शरीराला पोषण तर मिळेलच, पण नंतर सॉफ्टनेस येण्यासाठी मदत होते आणि रक्तप्रवाह व्यवस्थित चालतो. आणि ज्यावेळी रक्तप्रवाह आपल्या हातापायांचा म्हणा, स्किनचा म्हणा, फेसचा व्यवस्थित चालू असतो ना, त्यावेळी स्किनवरती ग्लो आपोआप येतो. कारण की ज्यावेळी आपली स्किन हेल्दी असते त्यावेळी ती आतूनही हेल्दी होते आणि बाहेरूनही हेल्दी होते. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही सुद्धा मेथी दाण्यांचं बनवलेलं हे सिरम एकदा नक्की बनवून बघा आणि वापरून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.